नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी मध्ये मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत अंगणवाडी मुख्य सेविका या संदर्भात न्यू अपडेट आलेली आहे, जी आर प्रसिद्ध झालेले आहे. जे अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्याकरिता एक गुड न्यूज आहे. अंगणवाडी मुख्य सेविका म्हणून यांची पदोन्नती केली जाणार आहे. या संदर्भात संपूर्ण माहिती जो जी आर आलेला आहे तुम्हाला सांगण्यात येणार आहे, कधीपासून लागू होणार आहे त्या संपूर्ण माहिती दिली जाणार आहे. त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, त्या अगोदर ज्या महिला अभ्यास करतायत अंगणवाडी मुख्य सेविका बनण्याकरिता त्या अंतर्गत दोनशे बहात्तर पदाची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे आणि सरळ सेवा एकशे अठ्ठावीस पदाकरिता येणाऱ्या काही दिवसामध्ये ही जाहिरात येणार आहे. त्याकरिता आयसीडीएस विषयासहित सर्व विषयामध्ये बेसिकपासून शिकवले जाणार आहे. बॅच स्टार्ट झालेली आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहेत. तर याकरिता आपल्याला eight three two nine five double eight six two five या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. अधिकची इन्फॉर्मेशन तुम्हाला व्हॉट्सअपला शेअर केली जाणार आहे. ओके, आपला जास्त वेळ न घेता जो न्यूज जी आर आहे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी मुख्य सेविका कर्मचारी कृती समिती कधीचा आहे बघा एक वेळेसचा, जो आता लेट आपल्याकडे आलेला आहे, आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चा आहे. ओके, आणि हा जी आर पण आपल्याला Telegram चॅनलला अवेलेबल असेल किंवा व्हॉट्सअप जो ग्रुप आहे त्याला अवेलेबल असणार आहे. माननीय अजितदादा पवार उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आणि देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या सहीनिशी हा जी आर प्रसिद्ध झालेला आहे. विषय काय आहे एक वेळा समजून घ्या. विषय आहे मुख्य सेविका किंवा ज्याला आपण सुपरवायझर बोलतोय या पदावरती पदोन्नतीने सेविकांची भरती करण्याबाबत हा जी आर आहे. सूचनापत्र कधीचा आहे? नवी मुंबई चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चा हा जी आर आहे. सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित याचिका जी होती त्याचा निकाल लागलेला आहे. माननीय महोदय, महिला व बालविकास विभागाअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजनेतील सेविकामधनं अंगणवाडी सेविकामधनं मुख्य सेविका व सुपरवायझर किंवा सुपरवायझर या पदासाठी सेविकामधनं पन्नास टक्के जागा भरण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे व त्यासाठी उपरोक्त सूचनापत्र न्यू जी आर जारी करण्यात आलेला आहे. याबाबत कृती समितीने वेळोवेळी मागणीद्वारे आपले म्हणणे मांडलेले होते. आमची त्या संदर्भातील मागणी मान्य न झाल्यामुळे आम्ही माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या देखील उपरोक्त संदर्भीय दावा दाखल केलेला होता. तो दावा अजूनही प्रलंबित असून त्याची सुनावणी लवकरच होण्याची शक्यता आहे. मुख्य सेविका किंवा सुपरवायझर या पदासाठी सेविकामधनं पन्नास टक्के जागा भरण्याच्या प्रक्रियेबाबत आमचे म्हणणे खालील प्रमाणे आहे. यामध्ये काय दिलेलं आहे बघा.
या पदासाठी भरती दोन हजार बारा पासून झालेली नाहीये, त्यामुळे या पदासाठी पात्र असलेली सेविका गेली बारा वर्षे या भरतीची प्रतीक्षा करत आहे, वाट बघत आहे. दरम्यान त्यांचे वय वाढत गेले, आता त्या पात्रतेसाठीच्या वयोमर्यादेच्या पलीकडे गेले आहे. तरी या अगोदर झालेल्या भरतीत जी वयोमर्यादा होती ती म्हणजे पंचावन्न वयोमर्यादा या भरतीसाठी ग्राह्य धरण्यात यावी, हे त्याचा महत्वाचा जी आर संदर्भात माहिती आहे. या अगोदर शैक्षणिक पात्रता भरतीसाठी शैक्षणिक पात्रता बारावी पास होती. गेल्या बारा वर्षात भरती झाली नसल्या कारणाने दहावी पास व दहा वर्षाचा अनुभव असलेले म्हणजे ज्या योजनेचा पाया रचणाऱ्या सेविकांना मुख्य सेविका व्हायची संधी मिळाली असती तर शैक्षणिक अर्हता भरतीसाठी शिथिल करून दहावी पास अशी करण्यात यावी यांनी हे मांडलेले आहे. त्यानंतर या सूचना पत्राच्या विषयात आपण गट क संवर्ग मुख्य सेविका पदोन्नती असा उल्लेख केला आहे. यावर आमच्या म्हणणे असे आहे की जर ही पदोन्नती असेल तर त्यासाठी परीक्षा घेण्याची आवश्यकता नाही. ही भरती पात्र सेविकांच्या सेवा ज्येष्ठता यादीनुसार करणे क्रमपात आहे. तसेच पदोन्नतीसाठी वयोमर्यादा लावता येणार नाही. तरी जर आपण ही पदोन्नती आहे असे मान्य केलेले असेल तर ती परीक्षा न घेता सेवा ज्येष्ठता यादीनुसार व वयाची अट न लावता करावी. यामध्ये ही पदोन्नती आहे असे गृहीत धरून आपण क्रमांक चार या कलमात म्हटले आहे की महिला व बाल विकास विभाग शासनपत्र तथापि सदरची निवडीने नियुक्ती माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या प्रलंबित विशेष याचिका मधील न्याय निर्णयाच्या अधीन राहून देण्यात यावी असे अभिप्राय देण्यात आलेले आहे. त्यानुसार पदोन्नती कोट्यातील निवडीने प्रकारातील सर्व रिक्त पदे खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहेत. यावर आमचे म्हणणे असे आहे की या भरतीला पदोन्नती असे संबोधून आपण पदोन्नतीचे फायदे लागू न करता सामाजिक न्याय आधारित आरक्षणाला मात्र तिलांजली दिलेली आहे, त्याग दिले त्याग केलेला आहे. यामुळे मागासवर्गीय प्रवर्गातनं तसेच वंचित प्रवर्गातनं घटकामधनं येणाऱ्या सेविकावरती अन्याय होत आहे. तरी ही पदोन्नती आहे अशी जरी मान्य केली तरी उपरोक्त सर्वोच्च न्यायालयातील प्रलंबित उपरोक्त सर्वोच्च न्यायालयातील प्रलंबित याचिकेप्रमाणे मर्यादित पदासाठी नाही तर एकूण पदाच्या पन्नास टक्के इतकी आहे. तसेच सरळ सेवा जी जाहिरात येणार एकशे अठ्ठावीस पदाची सरळ सेवा भरतीतील पन्नास टक्के पदांना जे आरक्षण लागू आहे तेच ते या पदांना लागू करणे आवश्यक आहे, कारण हे पद एकच आहे. फक्त पन्नास टक्के जागा सेविकासाठी आरक्षित आहेत, इतकेच तरी सामाजिक न्यायाच्या तत्वाचे पालन करावे. या पदांना सामाजिक प्रवर्गाचे आरक्षणही लागू करण्यात यावे. मुद्दा क्रमांक पाच नंबर आहे. आपण म्हटले की शासनाच्या माहिती व तंत्रज्ञान संचालनालयाच्या वेळोवेळी विहित केलेली संगणक अर्हता परीक्षा जाहिरातीत नव जाहिरातीच्या दिनांकास अथवा अर्ज भरती वेळीस उत्तीर्ण केलेली असावी. यावर आमचे म्हणणे आहे की सेविकांना मुख्य सेविका पदी भरती झाल्यावर सहा महिन्याच्या आत ही संगणक अर्हता परीक्षा उत्तीर्ण करण्याची अट घालून अर्ज भरतीसाठी भरतीवेळी M S C I T certificate आहे यामध्ये सूट देण्यात यावी.
क्रमांक नऊ मध्ये आमचे म्हणणे आहे की जात वैधता प्रमाणपत्र ऑनलाईन घेतेवेळी माहिती व भविष्यात आवश्यकतेनुसार पदोन्नतीने भरावयाच्या पदाकरिता अर्ज करतेवेळी अंगणवाडी सेविका अथवा मिनी अंगणवाडी सेविका या मागासवर्ग असल्यास त्यांना जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी भरतीवेळी सादर करण्यात यावे. हे संपूर्ण कलम आवश्यक व अंतर्निरोधाने भरलेले आहेत. जरी हे सर्व पदे खुल्या प्रवर्गात असली असतील तर जात प्रमाणपत्र आणि जात वैध वैधता प्रमाणपत्राची आवश्यकता भासणार नाही. शिवाय जात प्रमाणपत्र एक वेळेस देणे शक्य आहे. जात वैधा वैध वैधता प्रमाणपत्र कॅश व्हॅलिडिटी अर्ज करताना देणे कठीण आहे, कारण प्रमाणपत्र कार्यालयाकडून मागणी केल्यावर प्राप्त होते, त्याला काळ वेळ लागणार आहे. तुम्ही कर्मचारी नसल्याने आम्ही ही विचारणा करू शकत नाही असे उत्तर मिळते. तरी संपूर्ण कलम काढून टाकावे अशी त्यांनी मागणी केलेली आहे. बघा काय म्हटलेलं आहे, आमच्या या पत्राची योग्य दखल घेऊन आवश्यक ती कार्यवाही करावी व उच्च न्यायालयाच्या प्रलंबित असलेल्या आमच्या याचिकेला त्यानुसार आवश्यक ती उत्तर देऊन याचिका निकाली काढण्यासाठी सहकार्य करावे, अन्यथा न्यायालयाच्या हस्तक्षेप करून लागून भरतीला आवश्यक विलंब होईल तरी आपण त्वरित कार्यवाही करावी ही विनंती महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती करिता एम ए पाटील महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचे आहेत, शुभा शमीम आहेत, दिलीप उटाणे आयटक कलम परुळेकर अंगणवाडी कर्मचारी सभा याचे यांच्या सहीनिशी हा पत्र जो दिलेला आहे. कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियन आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्य कर्मचारी युनियन सेविका व मदतनीस भगवानराव देशमुख, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी व मिनी अंगणवाडी मदतनीस महासंघ हे जे पत्र दिलेलं आहे त्यानुसार एक बाब आपल्या निर्देशनास येत आहे की ही जाहिरात अंतर्गतची लवकरात लवकर ही याचिका जी आहे यावरती विचार करून याची कार्यवाही पूर्ण करून लवकरच भरती भरतीला सुरुवात होणार आहे. तर याकरिता जे दोनशे बहात्तर पदं आहेत याकरिता आपल्याला तयारी चालूच ठेवायची आहे आणि सरळ सेवेचे एकशे अठ्ठावीस पदाकरिता त्याकरिता अकॅडमीमध्ये बॅच स्टार्ट झालेली आहे. अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत आणि सरळ सेवा भरती दोन्ही परीक्षेकरिता बॅच अवेलेबल आहे. Eight three two nine five double eight six two five या नंबरवरती आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे. यासोबत रेग्युलर बॅच सोबत मेंटरशिप बॅच पण अवेलेबल आहे. यामध्ये तुम्हाला पर्सनल गायडन्स केलं जाणार आहे, तुमचा टाइम टेबल शेड्यूल ठरवून दिलं जाणार आहे, त्यानुसार अभ्यास करून घेतला जाईल. टेस्ट सिरीज अवेलेबल करून तुमच्याकडून टेस्ट सॉल्व्ह करून घेतले जातील. टेस्ट सॉल्व्ह झाल्यानंतर त्याचं विश्लेषण पण घेतलं जाणार आहे. पर्सनल कॉलिंग पण तुम्हाला केली जाणार आहे. तुमच्या प्रश्नांचं जे समस्या आहे त्याचं त्याच्यावरती उपाय तुम्हाला सांगितले जाणार आहे आणि हंड्रेड पर्सेंट या ठिकाणी तुम्हाला सिलेक्शन करिता वर्कआउट पण करून घेतलं जाणार आहे. त्यासोबतच नवी मुंबई मनपामध्ये सहाशे वीस पदाकरिता जी भरती निघालेली आहे त्याची ऑफर चालू आहे. पंधरा एप्रिल पर्यंत ऑफर असणार आहे. यामध्ये तांत्रिक विषयासहित सर्व विषय इन्क्लूड असणार आहेत.
एएनएम जीएनएम असेल, स्टाफ नर्स आहे, पशुधन पर्यवेक्षक, त्यानंतर आरोग्य सहाय्यक महिला, औषध निर्माता अधिकारी आहे, आहार तंत्रज्ञ, लिपिक या सर्व पदाकरिता ही बॅच अवेलेबल आहे. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्यावरती आपण कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि बॅचला ऍडमिशन घ्यायचं आहे. तसेच आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. आपण नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, thank you सर्वांचे.